केलं लग्नात मातीचं बहुल, साऱ्या जगाला पहा कसं भौल. केलं लग्नात मातीचं बहुल, साऱ्या जगाला पहा कसं भौल. भरला माया बाजार, भरला माया बाजार, रुपये घेतले हजार. भरला माया बाजार, रुपये घेतले हजार, पुढं वसीन बेजार. देव दैवत नवसाला पावलं, केलं लग्नात मातीचं बहुल. देव दैवत नवसाला पावलं, केलं लग्नात मातीचं बहुल. केलं लग्नात मातीचं बहुल, साऱ्या जगाला पहा कसं भौल. साऱ्या जगाला पहा कसं भौल. आली जवानी भरात, आली जवानी भरात, भला शिरली घरात. आली जवानी भरात, भला शिरली घरात, पुढं निघली वरात. कर्म खोट रडायला लावलं, केलं लग्नात मातीचं बहुल. कर्म खोट रडायला लावलं, केलं लग्नात मातीचं बहुल. केलं लग्नात मातीचं बहुल, साऱ्या जगाला पहा कसं भौल. साऱ्या जगाला पहा कसं भौल. म्हणे दुनियाचा दास, म्हणे दुनियाचा दास, ना लावा ज्ञानाची रास. म्हणे दुनियाचा दास, लावा ज्ञानाची रास, नका होऊ उदास. रामदासाना ध्यानात ठेवलं, केलं लग्नात मातीचं बहुल. केलं लग्नात मातीचं बहुल. केलं लग्नात मातीचं बहुल, साऱ्या जगाला पहा कसं भौल. साऱ्या जगाला पहा कसं भौल. साऱ्या जगाला पहा कसं भौल.
छान, खूप छान. आई, केलं लग्नात मातीचं बहुलं.
हा, म्हणजे बाहुल्या विना लग्नाला शोभा नसती, तर पहिल्यापासून परंपरा लग्नात मातीचं बाहुलं असतं.